Audio Jungle.
शहर में आज हर समाज के, हर पक्ष के लोग निसार भाई के आज साल को साल यहाँ पर आते हैं। जैसे कि आप देख सकते हैं कि सभी पार्टी के लोग यहाँ पर मौजूद है। निसार भाई का प्यार उनके दिल में आज मौजूद है। सबसे पहले मैं पूछना चाहूँगा महेश पटेल से, महेश पटेल, आज निसार भाई जाके हमसे इतने दिन हो गए और आज भी इतने लोग पैमाने पे आए वाले हैं।
माझे छोटे बंधू कैलासवासी सय्यद निसारभाई यांनी जो वारल्यामुळं जो पोकळी निर्माण झाली होती, त्यांनी गरिबातला गरीब मुलगा आणि मोठ्यातला मोठा मुलगा, लहान मुलगा असेल तर लहानासोबत आणि मोठ्यासोबत त्यांनी ज्याप्रमाणे वागले, प्रत्येकांना च्या सुखदुःखात त्यांनी दिवस रात्र जे काम केले, आज त्यांच्या मित्रमंडळ या ठिकाणी गेल्या 3-4 वर्षापासून जे या ठिकाणी इफ्तार पार्टीचे घेत आहेत आणि त्यांच्या आठवणी राहण्यासाठी या ठिकाणी सय्यद निसारभाईच्या आठवणीमध्ये आज या ठिकाणी सर्व स्तरातील प्रत्येक जाती, कोणतेही असं नाही, जेवढे देगलूर शहरातील समाज आहे सर्व जाती लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. आणि त्या या ठिकाणी जो भाईचारा जे आहे या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सर्वांनी मिळून या इफ्तार पार्टी 6:30 वाजता सुरुवात झालेली आहे. आणि चांगल्या प्रकारे मी त्यांना जे आमचे निसारभाईचे मित्रमंडळ चांगल्या प्रकारे जो आज या ठिकाणी कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी त्या प्रथमतः त्या पूर्ण निसारभाई मित्रमंडळ मी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी जो दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी सादत भाई असतील, आमचे अजीज भाई असतील, जकी भाई असतील, यांच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली आणि पूर्ण टीम या ठिकाणी काम करत असते. आणि दरवर्षीप्रमाणे त्यांचं आज त्यांनी आमच्यातून गेले नाहीत असं आम्हाला वाटते. आणि आज या ठिकाणी आपण फोटो पाहिलात, हुबेहूब आमचे छोटे बंधू निसारभाई या ठिकाणी उपस्थित राहिल्यासारखे आज आम्हाला वाटत आहे. आणि खरोखरच त्यांनी आज आपल्याला या ठिकाणी सर्वांनी बघून त्यांच्या आज आत्म्याला शांती लाभो. मी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आन बान शान नौजवान की धड़कन आज बारी भाई हमारे साथ जुड़ चुके हैं और जैसा कि देख सकते हैं कि देगलूर शहर में आज बारी भाई, निसार भाई की जगह आज बारी भाई भी आज उतना प्यार मिल रहा है लोगों को देगलूर शहर में। जैसे कि बारी भाई हर साल की तरह इस साल तो सबसे ज्यादा पब्लिक का आज यहाँ पर देखने को मिला, क्या कहेंगे इसके बारे में?
अल्हम्दुलिल्लाह, ये जो काम हुआ, ये इफ्तार की जो पार्टी, जो दावत है, ये गंगा जमुना तहजीब की एक बेमिसाल निसार भाई ने ये काम कायम किया और इंशाअल्लाह हर साल इसी तरीके से इसी अच्छे से अच्छा जो है इंतज़ाम करने की कोशिश।
हर साल की तरह इस साल भी हर लोगों के दिलों में, धड़कनों में आज भी निसार भाई हमारे नजदीक है और आज भी लोगों से जो है इतना प्यार करते हैं जितना पहले करते थे।
बेशक बेशक,
जैसे क्या कहेंगे निसार बारी?
निसार भाई मित्र मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी मुस्लिम बांधवाच्या पवित्र रमजान महिन्यानिमित्त, रमजान निमित्त या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजित केलं असून या इफ्तार पार्टीला सर्व जाती धर्मातील, सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, मुस्लिम बांधव, दलित बांधव, बौद्ध बांधव, हिंदू बांधव, सर्व थरातील बालक, युवक, वृद्ध सर्वजण या ठिकाणी सहभागी झाले आणि या इफ्तार पार्टीचं या ठिकाणी आनंद घेतला. मी या इफ्तार पार्टीचे सर्व आयोजक आणि निसार भाईच्या मित्रमंडळांचं सर्व या ठिकाणी खूप खूप त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आम्हाला या ठिकाणी निमंत्रित देण्याबद्दल त्यांचं मी खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि रमजान महिन्याच्या आणि रमजान ईदच्या या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय.
सबसे पहले तो मैं अल्लाह ताला से ये दुआ करता हूँ कि ये रमज़ान के मुक़द्दस महीने के अंदर रमज़ान निसार जो सय्यद निसार जो थे नगर सेवक देगलूर के, उन्होंने ये जो परंपरा कायम की थी इफ्तार पार्टी की उनके हयात में, और उसके बाद उनके पूरे भाइयों ने मिलकर जो ये परंपरा को कायम रखे और जिस तरीके से निसार का जो इंतकाल हुआ था कोरोना महामारी के अंदर, मैं अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि अल्लाह ताला उनको जो है ना जन्नतुल फिरदौस में आला मुकाम अता फरमाए.
राम पाटील, काय सांगाल की आज आज पहिल्यांदाच आपण एवढ्या मोठ्या आज या रमजानच्या इफ्तार पार्टीमध्ये आज आपण सामील झाला?
सर्वप्रथम देगलूरमधील जे काही माझे मुस्लिम बांधव आहेत त्यांना रमजान ईद निमित्त शुभेच्छा. आपण सर्वांना मिळून इथं इफ्तार पार्टीला आपण आलात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जे मी फर्स्ट टाईम आलेले आहे त्याच्यामुळे मला एवढा आनंद वाटतोय, कारण खूप दिवसापासून इफ्तार पार्टी हे नाव ऐकून होतं पण कधी मी सामील झालो नव्हतो. मागं एक बार मदनूर रोडला हे सेकंड पार्टी असल्यामुळं शरीफभाईच्या मला एवढंच आनंद वाटतो की इथं आल्यानंतर भारतामध्ये कुठलीही समाजवाद किंवा जातीवाद नाही, असंच लोकांना एक संदेश गेला पाहिजे. आणि प्रत्येक ठिकाणी असे इफ्तार पार्टीनिमित्त जे सर्व बांधव एकत्र येतात आणि आपल्या भारतीयामध्ये सर्व समाज एकत्र येऊन नांदण्याचं किंवा आपले मित्रमंडळ या भाऊ म्हणून आपण राहतात, तशाच पद्धतीने इफ्तार पार्टीनिमित्त जे काही आज मित्रमंडळ इथं जमा झालेले आहे आणि रमजान भावांना आपल्या शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेले आहेत, तर अशाच पद्धतीने इफ्तार पार्टी मागील 4 वर्षापासून भाऊ करत आहेत म्हणून कळालं. मला आनंद वाटतो की दरवर्षी त्यांना असा प्रोग्राम घेतल्यामुळे जे मुस्लिम आणि हिंदूमधील बाकी सर्व धर्मामधील जे एकोपा करायचं काम ह्या पार्टी माध्यमातून होत आहे आणि अशा माध्यमातून आपल्याला जे अलग अलग दिशा येणाऱ्या काळात आपण ठरू शकतो आणि आपण एकत्र आहोत हे दिशा भारताला नसून भारतातल्या सर्व समाजवादी लोकांना कळायला पाहिजे की आम्ही खरंच एकत्र आहोत. मुस्लिम आणि हिंदूमधला वाद नाही, फक्त काही लोकांमुळे वाद तयार होत आहे. आणि इफ्तार पार्टीनिमित्त आपण सर्व एकत्र आला त्या सर्वांना शुभेच्छा. रमजान ईद निमित्त मी या सर्व मुस्लिम बांधवांना, भारतातील सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीने आपण इफ्तार पार्टी आपल्या सर्व हिंदू बांधवांना घेऊन करावे आणि हिंदू बांधव पण त्यांच्या पार्टीत सामील व्हावे ही नम्र.
काय सांगाल की आज सर्व
मला बाबा बोरकरांच्या दोन ओळी आठवतात. देख ना देहांत जो सागरी सूर्यास्तसा, देखना देहांत जो सागरी सूर्यास्त जा, जो पेरून जातो रात्र गर्भी वारसा. म्हणजे सूर्य मावळतीला जाताना सुद्धा उद्याचं किरण, उद्याच्या प्रकाशाचं किरण मावळतीला जाताना तो पेरून जातो, असं बाबा बोरकरांनी जे सांगितलंय ते अगदी आमचे बंधू ते गेले आज, म्हणजे देहानं जरी गेले तर स्मृतीनं, आठवणीने आणि आपल्या कार्यानं आज तुमच्या माझ्या सगळ्यात आहेत. म्हणून त्यांनी सुरू केलेला हा जो काही वारसा आहे कार्याचा, ते त्यांचे बंधू आणि सर्व समाज बांधव इथे सातत्याने चालू आहेत. हा खरं तर आत्ता दीपक भाऊ म्हटल्याप्रमाणे हा हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख सर्व बांधवांचा एकोप्याचा हा कार्यक्रम आहे. आणि रमजानसारख्या या पवित्र महिन्यामध्ये आपण सर्व आपली सगळी जात, धर्म, पक्ष, भेद, पंथ बाजूला ठेवून, मतभेद बाजूला ठेवून आपण माणूस म्हणून एकत्र येतो. मला असं वाटतं आज मोहम्मद पैगंबरांना, महात्मा गौतम बुद्धांना, महात्मा बसवेश्वरांना, छत्रपती शिवरायांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारा समाज जर कसा असेल तो आपण इथे जमलेल्या सर्व समाज बांधवांसारखा आहे. याबद्दल आपल्याला रमजानच्या निमित्ताने पुनश्च एकदा शुभेच्छा.
ये जो चीज़ है सय्यद निसार साहब ने हमेशा एक कायम रखने के लिए, लोगों को जोड़ने के लिए एक इफ्तार पार्टी का आयोजन हर साल ईदगाह पर रखते थे। वो उनकी याद के लिए आज वो आज हमारे बीच नहीं है, लेकिन आज ऐसा लगता है कि वो हमारे दिलों की धड़कन में है, वो हमारे दिल में है। अब आज उनको जैसा देखे हम, हमारी आँख भर आई और हम उन्हें हमेशा ज़िंदा, हमारे दिल में हमेशा ज़िंदा रहेंगे। और ये चीज़ हम ये चीज़ जो करते हैं उनकी याद में, उनकी याद ताज़ा रहना इंसान के लिए। और ये जो भी लोग यहाँ पर आए, हर धर्म के लोग आए, हर लोग जो मौजूद रहे, उनके दिल में उनके लिए मोहब्बत है, खुलूस है बोलकर वो आज यहाँ पर शिरकत किए। और हमें ये बहुत बिल्कुल अच्छा लगा कि हर लोग आए। अभी भी निसार भाई को कोई नहीं भूला है और वो ऐसी शख्सियत है कि उन्हें ज़िंदगी भर कोई नहीं भूल सकता। और वो इंसान एक ऐसा इंसान थे जो हर दिल में, हर दिल की धड़कन बन गए थे और देगलूर की हर एक जान थी। और हम चाहेंगे कि यह हर साल हर चीज़ अच्छी हो, अच्छी से अच्छी हो हमारे दिल में, और हम इससे ज़्यादा करेंगे इंशाअल्लाह। अगर निसार भाई की तरफ से अगर कोई चीज़ की, अगर हमें कोई लोग को अगर कोई है चीज़, तो हम उसे भी पूरी कंप्लीट करने की कोशिश करेंगे, लेकिन निसार भाई की कमी कभी महसूस करने नहीं देंगे इंशाअल्लाह।
जैसा कि आप देख सकते हैं कि
यानी अल्हम्दुलिल्लाह निसार भाई आज हमारे साथ नहीं है, बड़ी अफसोस की बात है, लेकिन उनके ख़यालात, उनकी आइडियोलॉजी और उन्होंने अपने भाइयों को, हम सबको जो एक सीख दी, जो सर्वधर्म समभाव और आपसी भाईचारे की, आज उसी को जो है यहाँ पर हम देख सकते हैं। यहाँ पे हर फ़िरक़ा, हर जमात, हर मज़हब के लोग इस इफ्तार पार्टी में मौजूद हैं और ये उसका सबूत है कि निसार भाई ने जो काम किया है वो बिला लिहाज मज़हब व मिल्लत इंसानियत के लिए काम किया और इंशाअल्लाह हम सब उनके आइडियोलॉजी और उनके जो ख़यालात थे उनके राह पे चलकर इंशाअल्लाह ये रिवायत क़ायम रखते हुए हम आगे कोशिश करेंगे कि हमारे शहर का अमन अमान क़ायम रहे और आपसी भाईचारगी की ये जो एक नींव पड़ी है इसको हम सब मिलकर आगे चलाते रहें। सबका शुक्रिया अदा करता हूँ।
निसार भाई मला भावासारखे होते. माझं बालपण ह्याच एरियात गेलं.
प्रेम एक कौटुंबिक प्रेमात आम्ही राहिलो आणि आयुष्यभर त्यांना मोठ्या भावासारखंच मानलो. त्या इफ्तार पार्टीसाठी विशेष करून माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचे सर्वात लहान बंधू श्रीधररावजी चव्हाण साहेबसुद्धा आपल्या ह्या आनंदात सामील होण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांच्याबद्दल मी स्थानिक देगलूरचा म्हणून त्यांचे धन्यवाद देतो आणि सर्व बांधवांना शुभेच्छा देतो.
त्या महामारीमध्ये हाहाकार उडालेला असतानाच या महामारीमध्ये आमचे मोठे बंधू माझे आणि अतिशय त्यांचे कौटुंबिक संबंध होते. मी बडे भाई म्हणल्याशिवाय बोलत नव्हतो आणि माझ्यावर त्यांनी अतिशय प्रेम करायचे. असे सर्वांना आवडणारे, फक्त मुस्लिम समाजामध्येच नाही तर बाकी सगळ्या देगलूरमध्ये त्यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ते शरीराने जरी गेले तरी आत्म्यानं, विचारानं आणि मनानं ते आमच्या तुमच्या सगळ्यांच्या मध्ये ते सातत्यानं प्रेरणा देणारे, ऊर्जा देणारा एक त्यांचा आत्मा, त्यांचा विचार या ठिकाणी सातत्यानं आहे. त्यांचे कौटुंबिक म्हणजे साजिद भाई असतील, अजीज भाई असतील, आमचे बारी भाई असतील आणि सगळे बंधू, त्यांचं कुटुंब, त्यांचं मित्रमंडळ एक सर्वधर्म समभाव अशी भावना देणारं रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये दरवर्षी सातत्यानं एक इफ्तार पार्टीचं आयोजन करून सगळ्यांना या ठिकाणी एक भाईचाराचा संदेश दिला जातो. मी या निमित्तानं एवढंच सांगतो की सर्व मुस्लिम समाज बांधवांना मी या पवित्र महिन्याच्या आणि येणाऱ्या रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मना भावनातून ते जवळ आहेत, काय सांगाल?
नाही नाही, कोणी व्यक्ती जात नाही. व्यक्ती हा आठवणीच्या रूपामध्ये आणि कर्माच्या रूपामध्ये राहत असतो. आज ही जेवढी ही लोक दिसतात सगळी, हे निसारभाईची कमाई आहे. तुम्हाला माणसं पैसे कमवता येतात, पैसे संपून जातात, पण माणसं जुळत राहतात, बीज पडल्यासारखं आहे. आज जेवढी लोक जमा झाली किंवा हा जो सौहार्द आहे, या शहरामधला सौहार्द आहे, शहराची संस्कृती आहे की सगळ्यांनी मिळून जुळून मिळून मिसळून राहायचं आणि यालाच इंडियननेस म्हणतात, याला सेक्युलरनेस म्हणतात. आणि without any religion, caste, creed सगळेच लोक आपण जमा झालो. हीच खरी निसारभाईच्या प्रती आपलं कर्तव्य होतं आणि हा जो वारसा आहे आपल्याला पुढेपर्यंत चालवायचा आहे. मी एवढंच सांगतो.
जसं की आपल्यासोबत.
Audio Jungle.